नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप यांच्या आदेशानुसार दिनांक 16 ऑगस्ट रोजी मुंबई येथून समाज जागृती अभियान महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात जाऊन समाज जनजागृती व संघटनाविषयी हा दौरा काढण्यात येत आहे. तसेच समाजामध्ये जाऊन समाज जनजागृती करणे, समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी संघटना त्यांच्यासाठी काय करणार आहेत, या भविष्यात संघटनेची काय वाटचाल आहे, समाजातील अडीअडचणी जाणून घेण्यासाठी हा दौरा काढण्यात आला आहे. दिनांक 24 ऑगस्ट रोजी नांदेड शहरात या समाज जनजागृती अभियान महाराष्ट्र दौऱ्यातील पदाधिकारी यांचे आगमन होताच त्यांचे राष्ट्रीय चर्मकार महासंघ नांदेडच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. तसेच नांदेड शहरातील गणराज पॅलेस येथे आयोजित कार्यक्रमात राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवरावजी गायकवाड, युवा प्रदेशाध्यक्ष रवींद्र खैरे, युवा प्रदेशाध्यक्ष अमर तांडेकर, राज्य सचिव संजय सोनटके, हिंगोली जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद वाघमारे, राज्य युवा उपाध्यक्ष माणिक चव्हाण, संघटक गोविंद माऊली पार्डीकर आदींची यावेळी व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपस्थित व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी माधवराव गायकवाड, रवींद्र खैरे, अमर तांडेकर यांनी समाज जागृती अभियान महाराष्ट्र दौऱ्याविषयी उपस्थित समाजातील नागरिकांना संबोधित केले. या कार्यक्रमासाठी नागोराव सूर्यवंशी, महानगराध्यक्ष इंजिनियर दिगंबर भाडेकर, उत्तर जिल्हाध्यक्ष गजानन जोगदंड, जिल्हा कार्याध्यक्ष के के गंगासागरे, जिल्हा सचिव सुनील माहुरे, शहर प्रमुख संदीप गोरे, युवा आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विठ्ठल वाघमारे, युवा उद्योजक विशाल बनसोडे, युवा शहर उपाध्यक्ष सचिन दुदंबे, शिवाजीराव सोनटके, अरविंद सोनटके यासह आदी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दौरा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन समाज जनजागृती व संघटनाविषयी हा दौरा आपण आयोजित केलेला आहे. 16 तारखेपासून हा दौरा चालू झाला आहे. मुंबईपासून याची सुरुवात झाली आहे. हा दौरा जे आपले राष्ट्रीय अध्यक्ष आहेत बबनरावजी घोलप साहेब यांच्या आदेशानुसार हा दौरा आम्ही सुरुवात केलेली आहे. समाजामध्ये जाऊन समाज जनजागृती करणे आणि सर्व समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी संघटना त्यांच्यासाठी काय करणार आहे आणि भविष्यामध्ये या संघटनेची काय वाटचाल आहे आणि समाजामध्ये ज्या अडीअडचणी आहेत त्या जाणून घेण्यासाठी हा दौरा आहे. आम्ही समाजापर्यंत जात आहोत. समाजाच्या अनेक अडीअडचणी आम्ही जाणून घेत आहोत आणि पुढच्या काळामध्ये या संघटनेच्या माध्यमातून शासनाकडून अनेक ज्या मागण्या आहेत त्याचा पाठपुरावा करणार आहोत आणि त्या मागण्या आम्ही समाजाकडून शासनाकडून त्या मागणीचा पाठपुरवठा करून ते मागण्या पूर्ण करण्यासाठी आमचं नियोजन आहे. या महाराष्ट्रातील 25 मागण्याचं पत्र आम्ही बबनराव घोलप साहेब यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय तयारी आहे? देगलूर बिलोली हा राखीव मतदारसंघ आहे, ते आपल्याकडून मागणी आहे संघटनेकडून.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ पुण्यामध्ये मागच्या महिन्यात बबनराव घोलप साहेबांनी घोषणा केली की फक्त 29 आरक्षित जागावर नाही तर जिथं ओपन जागा असतील, जिथं आमचा उमेदवार सबल असेल त्या ठिकाणीही आम्ही उमेदवार देणार आहोत. टोटल आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये 50 उमेदवार देण्याचं तयारी राष्ट्रीय चर्मकार महासंघाने केलेली आहे. आम्ही जेव्हा जिल्ह्यात जिल्ह्यात फिरत आहोत त्या ठिकाणी अनेक शेकडो उमेदवार आमच्या इच्छुक आहेत लढण्यासाठी. त्यातूनच आम्ही एक मत
महाविकास आघाडीशी किंवा महायुतीशी बोलणं झालेलं आहे?
आम्ही आमचे जे उमेदवार असतील त्या उमेदवार प्रत्येक तो उमेदवार कोणताही पक्षाचा असेल, जो समाजाचा उमेदवार असला पाहिजे, समाजाचे प्रश्न जो विधानसभेत मांडेल असा संघटनेशी निगडीत उमेदवार आम्ही पाठवणार आहे. जो कार्यकर्ता संघटनेत काम करतो त्यालाच समाजाची जाण असते, समाजाचे प्रश्न त्याला माहीत असतात. अशा उमेदवाराच्या पाठीमागं आमची संघटना थांबणार आहे. साम दाम दंडभेद जेही त्याला सहकार्य लागेल त्या सहकार्याच्यासाठी ही संघटना त्याच्या मागं उभी राहणार आहे आणि जास्तीत जास्त राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उमेदवार आम्ही विधान भवनामध्ये पाठवण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.
4 सप्टेंबर काय आव्हान करा? 4 सप्टेंबरच्या होणाऱ्या कार्यक्रमाबाबत काय आव्हान करा?
आम्ही जे मागणी 25 मागणीचं जे पत्र मुख्यमंत्र्यांना दिलं आहे त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. पण जर त्या मागण्याचं दखल घेतली गेली नाही तर मोठ्या प्रमाणात 4 सप्टेंबर रोजी आझाद मैदानावर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने समाज बांधव तिथं गोळा होईल, शासनाला सांगण्यात येत आहे.
दौराच यासाठी आहे की समाजाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, युवकांचे काही प्रश्न आहेत आणि समाज जोडो हा अभियानाचा हा एक भाग आहे. आणि जे समाज कल्याणच्या ज्या काही स्कीम योजना आहेत आणि जे संत रविदास महामंडळ चर्मोद्योग विकास महामंडळ आहे त्या महामंडळामधून चर्मकार समाजाच्या खूप असे विकासासाठी योजना राबवण्यात आल्यात, परंतु त्या कागदावरच आहेत, त्या प्रत्यक्ष काय राबत नाही. आणि MD त्यामध्ये आमच्याकडं मग कर्मचारी नसल्यामुळं थोड्याशा अडचणी निर्माण झाल्या. त्यासाठी 4 सप्टेंबर रोजी चर्मकार समाजाच्या भव्य मोर्चाचे आयोजन मुंबई येथे आझाद मैदानावर करण्यात आलेले आहे. त्यासाठीच हा सगळा कार्यक्रमाचे आयोजन आहे.
प्रत्येक समाजातील जे युवक आहेत जास्तीत जास्त उद्योजक व्हावेत यासाठी काय उपाययोजना करणार?
त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उद्योजकता विकास शिबिर येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत आणि जे काही उद्योगाला लागणारं मार्गदर्शन आहे, मग ते आर्थिकसुद्धा पाठबळ उद्योग युवकांच्या पाठीशी कसं उभं करता येईल त्यासाठी हे चाचपणी सुरू आहे राष्ट्रीय चर्मकार महासंघाची.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी घोलप साहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्राच्या या आझाद मैदानमध्ये चर्मकार शक्ती मोठ्या प्रमाणात चांदा ते बांद्यापर्यंतचा चर्मकार समाज आझाद मैदानात एकवटणार आहे आणि चर्मकार शक्तीचा मोठा एल्गार त्या ठिकाणी आम्ही शासनाला दाखविणार आहोत. कारण चर्मकार शक्तीशिवाय या महाराष्ट्रातलं शासन आता यापुढे चालणार नाही, याची दखल शासनाला घ्यावी लागेल. त्यासाठी चर्मकार समाज मोठ्या प्रमाणात या मुंबईच्या आझाद मैदानमध्ये 4 सप्टेंबरला आपल्याला पाहायला मिळणार आहे.